सर्वांना नमस्कार. बघा, काल आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि त्यांचे सहयोगी यांचा विमान अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर बऱ्याच लोकांचे असे म्हणणे आहे की भारतामध्ये एवढे मोठमोठे ज्योतिषी आहे, मग त्यांना या गोष्टीचा अंदाज आला नाही का? ज्योतिष क्षेत्रामध्ये हे समजत नाही का? किंवा ज्योतिष क्षेत्र हे थोटांड आहे का? हे या गोष्टीवरून क्लिअर होऊन जाते. तर या बाबतीत ज्योतिष म्हणजे नेमकं काय आहे हे समजून सांगण्यासाठी मी हा थोडक्यात व्हिडिओ बनवत आहे. तर सर्वांनी हा शेवटपर्यंत नक्की बघावा. बघा, सर्वप्रथम आपण जेव्हा ज्योतिष बघतो म्हणजे आपण भविष्यात काय घडेल याबाबतच माहिती समजण्याचा प्रयत्न करत असतो. तर ज्योतिष म्हणजे काय आणि भविष्य म्हणजे काय हे नेमकं आपण समजून घ्यायला पाहिजे. तर बघा, भविष्याचे मुख्यतः तीन घटक असतात. पहिलं म्हणजे भाग्य, दुसरं म्हणजे कर्म आणि तिसरं म्हणजे घटना. या तिघांची गोळाबेरीज म्हणजे माणसाचं भविष्य ठरत असतं. तर आता भाग्य म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीने कृतीही न करता आणि सोबतच विचारही न करता एखाद्या अनोळखी व्यक्ती, प्राणी आणि वस्तू याद्वारे त्याला जे मिळते त्याला आपण भाग्य म्हणतो. तसेच एखादा व्यक्ती विचारही करतो आणि त्याचप्रमाणे कृतीही करतो आणि त्यातून त्याला जे फळ मिळते त्याला आपण टोटली कर्म असे म्हणतो. तसेच आणखी एखादा व्यक्ती हा कृती करतो परंतु विचार करत नाही आणि त्यासाठी विचार हा दुसरा व्यक्ती प्रत्यक्षरित्या किंवा अप्रत्यक्षरित्या एखाद्या वस्तू, व्यक्ती, प्राण्याद्वारे कळत किंवा न कळत करत असतो, त्याला आपण घटना असे म्हणत असतो. आणि या तिघांची गोळाबेरीज करून जे टोटली माहिती मिळते आपल्याला त्याला आपण भविष्य असे म्हणत असतो. तर भविष्यामधील भाग्य हा एक छोटासा पार्ट आहे. भविष्याला भाग्य समजण्याची चूक करू नका. भविष्य म्हणजे भाग्य प्लस कर्म आणि घटना याची गोळाबेरीज आहे. आणि हे जे प्लेन क्रॅश झालं यामध्ये तिसऱ्या टप्प्यामध्ये ही गोष्ट येते. म्हणजे यामध्ये जे तांत्रिक अडचण झाली ही घटनेमध्ये येते. त्यामुळे ही एक प्रकारची घटना झालेली आहे. निश्चितच ही खूप दुर्दैवी घटना झाली आहे, परंतु घटनेला कोणाकडेच फारसा उपाय नसतो. घटनाला दुरुस्त करण्यासाठी हळूहळू नवीन नवीन टेक्नॉलॉजी, नवीन नवीन जे टेक्नॉलॉजी विकसित होत आहे, उपक्रम जे विकसित होत आहे, त्यामुळे अनेक गोष्टीला आपण सॉल्व करत आहोत, पण तरीही अनेक नवीन नवीन समस्याही आपल्यासमोर येतच आहे. तर निश्चितच आपण या गोष्टीला समजून घ्यायला पाहिजे. फक्त टीका करणे हा आपला उद्देश नसावा. या गोष्टीला आपण चांगल्या आणि प्रामाणिकपणे समजून घ्यायला पाहिजे. तर मला जे ज्योतिषबद्दल माहिती आहे आणि मी याबद्दल जे रिसर्च केलेलं आहे भाग्य, कर्म आणि घटनेद्वारे, त्याबद्दल मी आपल्यासमोर ही माहिती आणण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्याला जर आमची ही माहिती आवडली असेल तर नक्की आपण याला लाईक आणि शेअर करू शकता. धन्यवाद. आदरणीय श्री अजितदादा पवार आणि त्यांचे सहयोगी यांना आदरयुक्त भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.